हे बघा मंडळी, हे तांदूळ घेतलेले आहे. आज मसाले भात करायचं नियोजन आहे आणि कांदे कापून आणि बटाटे कापलेले आहे आणि दोन वगळे तेल टाकून कांद्याचे परतायला सुरुवात केलेली आहे. कुकरमध्ये गॅसवर चालू आहे. आणि हे बघा, इथं तिकडची चूल बघा आपली, सकाळची व्हिडिओ.
थोडस जास्त घालते.
आणि ही आजी म्हणते थोडासा जास्त भात घाल.
ते पिशीतले फेका इकडं. तिकडे ते बाहेर लावले.
आणि इथं सोयाबीन पण घेतली आणि मसाले भात जोरदार होणार आहे.
खाला तर खाला, नाही तर खाणार नाहीच आहे.
हा, सगळ्यासाठी केलाय.
मशीच काय
आज इनामात न्यायची ना इनाम.
आपल्याला बटाटे आणि सोयाबीन धुवून घ्यायचे बा, त्याचं घाण पाणी निघन, कारण की काही माती लागेल राहते. आणि इकडे कांदा परतवतो तेलामध्ये, बघू शकता. त्यांनी इथं तांदूळ आणि इथं तेलाची किटली आणि अजून तेल टाकण्याचं नियोजन चालू आहे.
भात म्हणजे भात खा मरून काय खाते नाही.
आणि एक स्वादिष्ट भात होणार आहे आता हा. तो पण चुलीवरती न करता कुकर, आता गॅसवर चालू आहे काम, कारण की दुपारचं ना जेवणाचं प्रोग्राम आहे हा. आणि इथं मिरची आणि मसाला आहे बघा मंडळी. आणि इथं तांदूळ धुवून घ्यायचे वाटतं अजून आणि मस्त एकदम स्वच्छ करून घ्यायचे, कारण की माती असल्यावर भात एक आपल्याला थोडा दगडसुद्धा लागू शकतं त्याच्यामध्ये, माती घाण असो. आणि चांगला लाल कांदा होऊन द्यायचा, परतून द्यायचा बघा. कांदा चांगला परतून द्यायचा आहे. आणि हे तांदूळ इंद्रायणी बघा, आणि एकदम स्वादिष्ट आणि चांगला आपला मसाले भात होणार आहे हा. बहुतेक हा 1060 तांदूळ वाटतोय मला. आणि ते उचलले आहे सोयाबीन आणि आपण बटाटे कापेल ते आता कुकरमध्ये टाकायचे बघा. व्यवस्थित कुकरमध्ये टाकायचे. पहिल्यांदा कांदा परतून घ्या, लाल जर होऊ द्या. आणि हे पण थोडे आता आपल्याला शिजून द्यायचे. नाही तर मसाला आणि मिरची काढून ठेवली, ती तुम्हाला लगेच संघ टाकायची आहे बटाट्याच्या आणि कांद्याच्या संघ. आणि मस्त असा झणझणीत वास सुटलेला आहे. मस्त मसाल्यामध्ये हा भात म्हणजे भातच होणार आहे. आता तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहे बा. 1060 तांदूळ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यामुळे त्याच्यातली काही घाण ती खराब येते, ती वर निघून येते, नाही तर खाली राहते. आणि भात चांगला पण होतो आणि एकदम मोकळा आणि चविष्ट भात होणार आहे हा मसाले भात आहे.
त्याच्यात पाणी पण वाटायचं आहे मंडळी. एक तांब्या ओतलेला आहे, अजून एक तांब्या वाटायचं नियोजन आहे वाटतं. आणि अजून एक तांब्या, दोन तांबे वाटलेला आहे. आणि हे तांदूळ इथं भिजत घातले थोडे धुवण्यासाठी. आणि अजून एक तांब्या, मला वाटतं दोनच तांबे टाकायचे होतं, पण मंडळी तीन तांबे टाकले. आणि गॅस फुल दिसतो असून तुम्हाला, फुल केलेला आहे आता. मस्तपैकी हा मसाले भात आहे बा, सोयाबीनवर आलेले आहे. आणि आपलं मीठ टाकायचं राहिलं होतं बघा, मीठ टाकायचं आता आपल्याला याच्यामध्ये भातामध्ये. आणि हा अनुभवानुसार मिठाचा अंदाज राहतोय, त्याला मी काही सांगू शकत नाही, चमचा नाही. तुम्ही असं ट्राय करू नका, नाही तर व्हायचा खारट जास्त. आता हा याची वाफ दाबायची, चांगली गरम होऊन द्यायची, म्हणजे बटाटे शिजले पाहिजे त्याच्यामधले. आणि व्यवस्थित तांदूळ असता धुवून घ्यायचा, कारण की त्याच्यातले काही घाण असू शकते, काही वेळेस किडे पण निघतात आणि काही त्याच्यात सफेदपणा राहतो, धूळ, ती पण व्यवस्थित आणि एकदम चकचकीत करून घ्यायचा आहे तांदूळ. बघा अशा पद्धतीने तांदळाची घाण निघणार आहे. घाण काढल्यानंतर तो तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे कुकरमध्ये. आणि घाण पाणी वतलेलं आहे आपण. अजून एकदा धुवायचं आहे का नाही काय माहिती, धुण्याचं आहे वाटतं अजून एकदा, कारण की खूपच घाण निघू राहिली तांदूळमधून. हे बघा, दोनदा आपल्याला तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचा, दोनदा तीनदा, कारण की स्वच्छ तांदूळ असले पाहिजे आणि भात पण स्वादिष्ट होईल आणि चविष्ट लागेल तुम्हाला. त्याच्यातली काही घाण आली असेल तर ती काढून टाकायची तुम्हाला. आणि येथे लिंबू पण कापून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये पिळायचं, कारण की भात एकदम सुटसुटीत झाला पाहिजे, मोकळा मोकळा. त्याच्यातल्या बिया काढून घ्या पहिल्या आणि त्याच्यानंतर तो आपल्याला पिळायचा आहे. आणि इथं मिक्स ते कुकरमध्ये उकळी येण्याची वाट बघू राहिलो मी. आणि तिकडे लिंबू कापून ठेवलेला आहे आणि तांदूळ पण बाजूला आहे. इथे बघू शकतात उकळी आलेले आहे आणि आपण त्याच्यामध्ये सोयाबीन आणि बटाटे टाकेल होते. आणि आता याच्या संगच तांदूळ आता ते कोरडे झाले, ते मस्तपैकी ते टाकू राहिले बघा. व्यवस्थित बारीकपणे तांदूळ टाकलेले आहे कुकरमध्ये. आणि इथे तरी पण किती आलेले आहे बघू शकतात, मसाला आणि तेलाचा पावर आणि तांदूळ बिंदूळ टाकून झालेले आहे सगळं. आणि आता याच्यावर मस्तपैकी लिंबू पिळायचा आहे, कारण की भात एकदम मोकळा आणि व्यवस्थित झाला पाहिजे. बघा लिंबू पिळायचा आहे आपल्याला याच्यामध्ये, एक लिंबू आपल्याला पिळायचा आहे, कारण की हा अर्धा कुकर आहे बघा.
त्याच्यानंतर लिंबू पिळल्यानंतर आपल्याला व्यवस्थित भात हलवून घ्यायचा आहे, कारण की ते लिंबाचं पाणी सगळीकडं व्यवस्थितपणे गेलं पाहिजे. आणि आता हा भात शिजण्यास सुरुवात होणार आहे आणि मस्तपैकी याच्यावर आता खाली आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि वरून झाकण लावायचं आहे कुकरला आणि व्यवस्थित भात होतोय ते बघूया. आणि आता थोड्या वेळाने भेटूया आपण कंटिन्यू व्हिडिओमध्ये. वाफ काढून द्यायचं काम चालू आहे मंडळी. आणि फायनली वाफ काढलेली आहे आणि भात बघू शकतात, गरम गरम वाफ येत आहे तिथपर्यंत. आणि हा एकदम मस्त भात सुटसुटीत आणि कमी तेलामध्ये व कमी पदार्थामध्ये सोपा आणि सुटसुटीत भात झालेला आहे हा, बघू शकतात. आणि हा भात झालेला आहे फायनली असा. मिळूया ना व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.